आता मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मुंबईत शॉवर आणि दाढी करण्यावर बंधनं येणार आहेत, कारण मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांनी तळ गाठलाय, त्यामुळे मुंबईवरचं पाणी कपातीचं संकट घोंगावते. मुंबईत पाणी कपात लागू केली जाणार आहे. पाहूयात त्यावरचा हा रिपोर्ट.
मुंबईत शॉवर आणि दाढी करण्यावर बंधनं. पाणी कपातीमुळे जनता होणार बेहाल. मुंबईकरांनो, पाणी जपून वापरा. राज्यातील धरणांनी तळ गाठलाय, त्यामुळे अनेक जिल्ह्यात टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. त्यातच आता थेट राज्याची राजधानी असलेल्या मुंबईवरच पाणी कपातीचं संकट घोंगावतंय. मुंबई महापालिकेनं 30 मे पासून पाणी कपातीची घोषणा केली आहे. त्यामुळे मुंबईकरांना आंघोळीपासून दाढीपर्यंत पाण्याचा वापर अत्यंत काटकसरीनं करावा लागणार आहे. मुंबईकरांना मनासारखा शॉवर घेता येणार नाही. इतकंच नाही तर दाढी करताना पाणी अत्यंत जपून वापरावं लागेल. मुंबईत 2 टप्प्यात पाणी कपात केली जाणार आहे. 30 मे पासून 5% तर 5 जून पासून 10% पाणी कपात केली जाईल. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये 1,40,202 दशलक्ष लिटर पाणीसाठा आहे. याचाच अर्थ केवळ 9.69% इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 5.64% कमी पाणीसाठा आहे. केवळ मुंबई महापालिकाच नाही तर ठाणे, भिवंडी, निजामपूर या महापालिकांना देखील पाणी कपातीच्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. पाऊस झाल्यानंतर जोवर धरणातील पाणीसाठ्यात वाढ होत नाही तोवर ही पाणी कपात लागू असेल. पाण्याचं संकट लक्षात घेता मुंबई महापालिकेनं नागरिकांना पाण्याचा अपव्यय टाळण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार पिण्यासाठी गरजे इतकंच पाणी घ्या. आंघोळीसाठी शॉवरचा वापर करू नका. नळ सुरू ठेवून दात घासणं किंवा दाढी करणं टाळा. घरकाम करताना पाण्याचे नळ वाहते ठेवू नका. आधीच्या दिवसाचं पाणी शिळं समजून फेकून देऊ नका. वॉशिंग मशीनमध्ये एकाच वेळी शक्य तितके कपडे धुवा. व्हरांडा जिने धुवून काढण्याऐवजी ओल्या फडक्यानं पुसून घ्या. कुठेही गळती आढळल्यास तत्काळ दुरुस्ती करून घ्या. गेल्या वर्षी पावसानं ओढ दिल्यानं धरणांमधील पाणीसाठा घटलाय. दुसरीकडे कडक उष्म्यामुळे सारी जनताच त्रासली आहे. त्याला मुंबईकर देखील अपवाद राहिलेले नाहीत. आधीच उन्हाच्या झळा, त्यात पाणी कपातीचं संकट. त्यामुळे जोवर पावसाळा सुरू होत नाही तोवर मुंबईकरांची या संकटातून सुटका नाही हे निश्चित. Bureau report, Saam TV news.